कधीही इडली खायचं मन करत असेल तर या प्रकारे झटपट टेस्टी आणि सॉफ्ट मऊ लुसलुशीत अशी इडली बनवू शकता. हे पहा, मस्त जाळीदार इडली झाली आहे आणि सेट दोसा ते एकाच बॅटरपासून. चला तर पाहूया आपण कशापासून इडली बनवली आहे. आता मी मुरमुरे घेतलेत. आता याला एक दोन मिनटं भिजत ठेवूया असंच पाण्यामध्ये, थोडेसे सॉफ्ट होतील ते. आता लगेचच दोन मिनटानंतर आपण त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे या प्रकारे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मुरमुरे घेतलेत आणि एक वाटी रवा घेतला आहे, तीन चमचे दही, कारण दोन वाट्या मुरमुरे घेतले होते ते भिजून एक वाटी झाले. त्याच्यामध्ये एक वाटी रवा आणि तीन चमचे दही, साधारण अर्धी वाटी दही घ्या. आता हे मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. परत एक वाटी पाणी लागेल. ते पहा, या प्रकारे घट्टसर असं बॅटर तयार झालेलं आहे. ह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून अजून मी अर्धी वाटी पाणी टाकलं आहे आणि भरपूर वेळ असं फेटायचं, म्हणजे साधारण एकात मिनटं फेटून घ्या, म्हणजे बॅटर छान मऊसूद होईल आणि हलकं होईल आतून. आता मी एक दहा मिनटं झाकून ठेवलं होतं. दहा मिनटानंतर हे पहा, मस्त घट्टसर झालं आहे, रवा छान फुलला आहे आणि मुरमुरेही. त्यात जर तुम्हाला हवं तर तुम्ही भाज्या ॲड करू शकता. मी एक चमचा इनो आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. थोडंसं पाणी टाकून बॅटरला छान फेटून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा वापरला तरीही चालेल. हे पहा या प्रकारे. आता तुम्ही इडली पात्रामध्ये छान इडली तयार करून घेऊ शकता. मी वाटीला तेल लावून घेतलं आहे आणि चाळणीमध्ये ठेवलं आहे स्टीम करून घेण्यासाठी. जसं आपण ढोकळा स्टीम करतो त्याचप्रमाणे एका कढईमध्ये पाणी गरम करून स्टीम करून घ्यायचं आहे. आता इडली स्टीम होईपर्यंत डोसा तयार करून घेऊया. त्याच बॅटरचा थोडंसं पाणी टाका, घट्टसर असेल पीठ तर. हा पहा, सेट दोसा अगदी छान स्पॉन्जी बनतो. जर तुम्हाला इडलीमध्ये अजून काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही बारीक कट करून भाज्या ॲड करू शकता, ती इडली छान होते. आता आपण डोशाला अजिबात तेल नाही लावलं तरीही ह्या पहा मस्त असं जाळीदार डोसा तयार झाला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट्स करून नक्की कळवा, मी नक्कीच त्याचं उत्तर देईल. आता एक दहा मिनिटानंतर हे पहा, मस्त अशी इडली फुलली आहे. ही इडली अगदी सॉफ्ट होते आणि जाळीदारही होते. हे पहा, मी तुम्हाला काढून देते. थंड झाल्यानंतर आपण वाटीतून बाहेर काढायची आहे. कुठल्याही चटणीसोबत, सांबारसोबत खाऊ शकता. झटपट आणि टेस्टी अशी मऊ इडली. Thank you.